ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विचित्र घटना बघणार आहोत. पाच भावांची एकुलती एक बहीण, सुंदर गोरीपान, 19-20 वर्षाची, पण तिचे लग्न ह्या लोकांनी एका 35 वर्षाच्या युवकाशी लावून दिले आणि जो दिसायला काळाकुट्ट आणि कुरूप होता, त्याचे दात पुढे होते. मग ह्या लोकांनी असे का केले? आपल्या एवढ्या लाडक्या बहिणीचे लग्न अशा व्यक्तीशी आणि अगदी साधेपणाने का लावून दिले? चला तर आपण व्हिडिओमध्येच ऐकूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कथा आवडली तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. माझी पत्नी सात भावांची एकुलती एक बहीण होती, पण लग्नानंतर तिने कधीच तिच्या माहेरी जाण्याचा विचार केला नाही. एके दिवशी मी तिला अचानक तिच्या माहेरी घेऊन गेलो आणि तिचा चेहरा फिकट पडला, पण तिने काहीच सांगितले नाही. रात्री घरी आल्यावर मला एक स्वप्न पडले, ज्यामध्ये माझी पत्नी रडत होती. मी घाबरलो आणि मी लगेच तिच्या माहेरी गेलो, पण घराला कुलूप होते. मी परत जाऊ लागलो तेव्हा आतून ओरडण्याचा आवाज येत होता. मी भिंतीवर चढून घरात गेलो. समोरचे दृश्य पाहून मी थक्क झालो. माझी पत्नी पाच भावांची एकुलती एक बहीण आणि लाडकी, आणि पाचही भाऊ श्रीमंत कुटुंबातील होते. हे पाहून मला आश्चर्य वाटले. तरीही त्यांनी मला त्यांच्या बहिणीसाठी निवडले होते. जेव्हा समीरने स्वतःला सांगितले की तो त्याची बहीण दीपिकाचे लग्न माझ्याशी करू इच्छितो, तेव्हा मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. दीपिका ही त्याची एकुलती एक बहीण होती, जिला त्याने खूप प्रेमाने वाढवले होते आणि आता तो त्याच्या लाडक्या बहिणीचे लग्न माझ्याशी का करू इच्छित होता? माझ्यात असे कोणतेही गुण नव्हते. मी सुमारे 34 वर्षाचा गव्हाळ रंगाचा तरुण होतो आणि घर खर्च सांभाळणे मला कठीण जात होतं. माझ्या परिसरात माझे एक छोटे किराणा दुकान होते. माझे केस पातळ आहेत. माझ्या जवळचे कोणी नातेवाईक नाही. कुणीही मला लग्नाचा प्रस्ताव द्यायला तयार नाही. मी अनेक लोकांशी लग्नाबद्दल बोललो, पण ते म्हणायचे की हा माणूस एकटा आहे, कोणीही पुढे नाही मागे नाही. तो एका खोलीच्या छोट्या घरात राहतो. त्याचे एक छोटे किराणा दुकान आहे. तो आमच्या मुलीच्या गरजाही व्यवस्थित पूर्ण करू शकत नाही. तो तिच्या इच्छा कशा पूर्ण करणार? माझा काळसर रंग पाहून सामान्य दिसणारी मुलगीही तोंड फिरवून घेत असे. आणि मग समीरची बहीण आणि तिचे कुटुंब संपूर्ण परिसरात श्रीमंत आणि प्रतिष्ठित मानले जात होते. आजपर्यंत मी दीपिकाला कधीही पाहिले नव्हते, कारण ती नेहमीच तिचा चेहरा झाकून येत असे. आणि मग परिसरातील कोणत्याही तरुणाला समीरच्या बहिणीकडे पाहण्याची हिंमत झाली नाही, कारण तिचे पाचही भाऊ खूप धाडसी आणि निर्भय होते. समीर संपूर्ण परिसराचा देव होता. लोक त्याला घाबरायचे. सर्वांना माहिती होते की ती समीरची बहीण आहे.
आणि मी तिच्याकडे पाहण्याचीही हिंमत करत नव्हतो. खरं तर रेशन माझ्या किराणा दुकानातून येत असे आणि मी रेशन त्यांच्या घरी पोचवत असे, पण मला कधीच घराच्या दारातून आत येऊ दिले जात नव्हते आणि हे अनेक वर्षापासून चालू होते. असो, मला कल्पना नव्हती की तो मला त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी विचारेल आणि तेही त्याच्या स्वतःच्या तोंडाने. मी समीरच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने पाहत होतो. मी म्हणालो, साहेब, तुम्ही काय म्हणालात? तो म्हणाला, मला माझी बहीण दीपिकाचे लग्न तुझ्याशी करायचे आहे. मी संकोचून म्हणालो, मी कुठे आहे आणि तुमची बहीण कुठे आहे? मी स्वतःला यासाठी पात्र मानत नाही. तो म्हणाला, यात आमची आणि आमच्या बहिणीची संमती आहे. रविवारी दुपारी फक्त साक्षीदार आणि पंडित आणा. हे ऐकून मी स्तब्ध झालो. मी जे ऐकत होतो ते खरे आहे की नाही यावर माझा अजूनही विश्वास बसत नव्हता. असे काही नातेसंबंध असतात का आणि असे काही लग्न असतात का? सगळं इतक्या लवकर घडलं की असं वाटलं त्यांनी नातं ठरवलं नसून मला एक आदेश दिला आहे. मी माझ्या घरी परतलो, पण मला समजत नव्हतं की समीर त्याच्या मनाच्या अगदी बरोबर होता की तो त्याच्या एकुलत्या एका आणि लाडक्या बहिणीचं लग्न माझ्याशी करत आहे. माझ्यासारख्या गरीब माणसाशी, ज्याला एक गरीब माणूसही त्याची मुलगी द्यायला तयार नाही. हे माझ्यासाठी विचार करण्यासारखे आणि आश्चर्यचकित होते. मी मध्यरात्रीपर्यंत गोंधळात या गोष्टीचा विचार करत राहिलो. शेवटी तो त्याच्या बहिणीचं माझ्याशी का लग्न करू इच्छित आहे? मग माझ्या मनात आलं, कदाचित त्याची बहीण खूप सुंदर नसेल किंवा तिच्यासाठी कोणताही प्रस्ताव येत नसेल, पण तरीही जर मुलगी सुंदर नसेल आणि तिच्याकडे संपत्ती असेल आणि तिच्यावर 5 भावांचा प्रभाव असेल तर अशा मुलीला नक्कीच चांगले प्रस्ताव मिळतात. मग मला का निवडलं? मी तुम्हाला सांगायला विसरलो की मी माझ्या परिसरात अगदी सामान्य दिसणारा तरुण होतो. मुली मला पाहून तोंड फिरवायच्या, त्यांच्या चेहऱ्यावर नापसंती स्पष्ट दिसायची. मग समीर माझ्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीला त्याच्या बहिणीसाठी का प्रपोज करत होता आणि आग्रहही करत होता, हे माझ्या समजण्यापलीकडचे होते. हे नाते माझ्यासाठी एक कोडे बनले. माझा समजूतदारपणा काम करत नव्हता. समीर आणि त्याच्या भावांची प्रतिष्ठा पाहून प्रत्येकजण त्यांच्या घरातून लग्नाचा प्रस्ताव येण्यास उत्सुक असेल, मग त्याने मला का निवडले? 2 दिवस विचार केल्यानंतर मी असा निष्कर्ष काढला की त्याची बहीण दिसायला सुंदर नसावी. बरं, मला माझ्या घराची काळजी घेण्यासाठी बायकोची गरज होती, म्हणून मी नकार दिला नाही आणि रविवारी काही साक्षीदारांसह लग्नाला गेलो. आणि जेव्हा मी सर्वांना सांगितलं की समीर त्याच्या बहिणीचे लग्न माझ्याशी करू इच्छितो, तेव्हा सर्वजण माझ्याकडे डोळे विस्फारून पाहत होते. मला स्वतःलाही आश्चर्य वाटले. जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा कोणतीही विशेष तयारी केलेली नव्हती. आम्हाला फक्त ड्रॉइंग रूममध्ये बसवले गेले. लग्न साधे होते आणि पाचही भाऊ शांत बसले होते. त्यांच्या कपड्यांवरूनही त्यांनी नवीन कपडे घातले आहेत असे दिसत नव्हते. ते खूप विचित्र लग्न होतं. 5 भावांच्या एकुलत्या एका बहिणीचे लग्न आणि तेही इतक्या साधेपणाने.
हे कोणीही समजू शकले नाही. शेजारच्या लोकांना माझ्या मनात जेवढे प्रश्न होते तितकेच प्रश्न पडले असतील, पण कोणाकडेही उत्तर नव्हते. लग्नानंतर आमच्यासमोर जेवण ठेवण्यात आले. फक्त व्हेज पुलाव, रायता नव्हता, चटणी नव्हती, मिठाई नव्हती. मी खूप अस्वस्थ होतो. मी असे लग्न कधीही पाहिले नव्हते किंवा वरातींचे इतके असभ्य स्वागतही झाले नव्हते. आणि मग हे 5 भावांच्या एकुलत्या एका बहिणीचे लग्न होते. उलट मला वाटलं होतं की जेव्हा त्याच्या बहिणीचं लग्न ठरेल आणि त्याचं लग्न होईल तेव्हा ते संपूर्ण परिसराला आनंदाने आमंत्रित करतील. पण मला माहीत नव्हतं की लग्न माझ्यासोबत होईल आणि सगळं असं होईल हेही मला माहीत नव्हतं. माझं घर रस्त्यावर असेल तरी एक छोटेसं घर होतं. तरीही मी गाडीची व्यवस्था केली होती. मी तिला गाडीतच माझ्या घरी घेऊन गेलो. तीही शेजाऱ्याची गाडी होती जी माझ्या विनंतीवरून तयार होती. मला वाटलं की माझ्या मनात येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे माझ्या पत्नीला विचारेन. शेवटी यामागे काय कारण होतं? पण माझ्या मनात आधीच विचार आला होता की त्याची बहीण अजिबात सुंदर नसेल, कदाचित ती खूप वयस्कर असेल किंवा तिला चांगले जुळणारे मिळत नसेल. माझ्या मनात अनेक प्रश्न फिरत होते. असो, मी घरी पोचताच मी दीपिकाचा हात धरला, पण मला वाटले की ती थरथर कापत आहे. ती खूप घाबरली होती. मी तिला माझ्या खोलीत घेऊन गेलो. माझ्या खोलीत माझ्या आईच्या काळातील फक्त एक जुना पलंग होता, जो मी काही पैसे देऊन खर्च करून पॉलिश केला होता. मी म्हणालो की तू इथे आरामात बसू शकतेस. जर तुला भूक लागली असेल तर मी तुला जेवायला काहीतरी व्यवस्था करेन. मी तिला विचारले, कारण मला माहीत नव्हते की मुलीने काही खाल्ले आहे का. तिने नाही म्हणून मान हलवली. मी खोलीतून बाहेर पडलो. ही एक खूप विचित्र परिस्थिती होती जी मला समजत नव्हती. मला माहीत नाही का माझ्या मनात एकामागून एक प्रश्न येत होते. समीरने त्याच्या बहिणीचे लग्न माझ्याशी का केले हे मला समजतच नव्हते. आणि दुसरा प्रश्न असा होता की लग्न गुप्तपणे का केले गेले? जणू काही कोणत्याही समारंभ आयोजित केलाच नव्हता. जर असे लग्न असेल तर माणूस गोंधळून जातो. तो विचार करू लागतो, याचे काय कारण असावे. लग्नासाठी मी मानसिकदृष्ट्या तयार नव्हतो, कारण मला फक्त 8 दिवस मिळाले होते. लग्न अचानक का निश्चित झाले याचा विचार करतच संपूर्ण वेळ गेला. मग मी विचार केला की मी खोलीत जावे, कारण दीपिकाकडे माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे असू शकतात. पण मी विचार करत होतो, आज रात्री असे प्रश्न विचारणे योग्य होईल की नाही. प्रथम लग्नाच्या बाबतीत मला थोडीशी आत्मविश्वासाची कमतरता होती, कारण बहुतेकदा लोक माझा चेहरा पाहून नाते नाकारायचे. म्हणून माझे लग्न माझ्यासाठी एक अनोखी गोष्ट होती. नंतर एका मुलीशी बोलणे आणि तेही एक पत्नी म्हणून मला ते खूप कठीण जात होतं. असो, मी खोलीत प्रवेश केला. त्यावेळी तिने पदर काढला होता. तिने हलक्या लाल रंगाचा साधा फॅन्सी ड्रेस घातला होता. तिने कोणतेही दागिने घातले नव्हते. तिने फक्त हलका मेकअप केला होता. पण मी तिच्यासमोर बसून तिला पाहताच माझे डोके चक्रावून गेले, कारण ती मुलगी खूप सुंदर होती. माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवणे मला कठीण जात होते. ती इतकी सुंदर असू शकते याची मी कधीच कल्पना करू शकत नव्हतो. आणि दुसरी गोष्ट जी मला धक्का बसले ती म्हणजे ती जेमतेम 19-20 वर्षाची होती. ती खूप लहान होती आणि मी 35 वर्षाचा. तिच्यासमोर पूर्णपणे मूर्ख असल्यासारखे वाटत होते. आता माझ्या मनात आणखी प्रश्न येऊ लागले की समीरने त्याच्या सुंदर बहिणीचे लग्न माझ्यासारख्या व्यक्तीशी का केले, ज्याच्याकडे ना पैसा आहे, ना सौंदर्य आणि ना कोणतेही आकर्षक व्यक्तिमत्व. मी त्याच्यासमोर पूर्णपणे शून्य होतो. मी आणखी मानसिक गोंधळात अडकलो होतो. मी विचार करत होतो, मी तिला कोणते प्रश्न विचारू? तिच्या सौंदर्याने मला अवाक केले होते. मी लगेच बेडवरून उठलो. कदाचित तिला माझ्याकडून ही प्रतिक्रिया अपेक्षित नव्हती. तिने माझ्याकडे पाहिलं. मग तिने लाजेने डोळे मिचकावले. मी म्हणालो, तू खूप सुंदर आहेस आणि तरुणही आहेस. माझ्या प्रश्नावर तिने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, मला समजत नाही. मी म्हणालो, मी स्वतःला तुझ्या लायक मानत नाही. मी खोटे बोललो नाही. मी खरे सांगितले. ती म्हणाली, तू कशाबद्दल बोलत आहेस? मला आश्चर्य वाटले की ती मुलगी माझ्याकडे पाहत होती तर तिला माझ्यापेक्षा जास्त आश्चर्य वाटायला हवं होतं. खरं तर माझ्या मते तिला अश्रू ढाळायला हवे होते, तिला रडायला हवे होते. माझ्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीशी लग्न करणे तिच्या नशिबात लिहिले होते. ती खूप गोऱ्या रंगाची होती आणि मी खूप सावळ्या रंगाचा आणि सामान्य दिसणारा व्यक्ती. पण तिला आश्चर्य वाटले नाही. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही चिंता नव्हती किंवा ती रडली नाही. आणि मी हे विचारून काळजीत होतो. ती म्हणाली, बसा. मी माझ्या गोंधळलेल्या मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसलो. समीरने त्याच्या बहिणीवर इतका मोठा अन्याय का केला हे मला समजत नव्हते. जर कोणतीही सामान्य आणि साधी मुलगी माझ्यासारख्या व्यक्तीशी लग्न करायला तयार झाली असती तरी ते माझे भाग्य मी मानले असते आणि आनंदी राहिलो असतो. पण इतक्या सुंदर आणि आकर्षक मुलीशी माझे लग्न, मला असे वाटले की मी स्वतः या नात्यावर अन्याय करत आहे. मी म्हणालो, मला खरोखर माहीत नव्हते की तू इतकी सुंदर आहेस. मला वाटले की जर समीरला त्याच्या बहिणीचे लग्न माझ्याशी करायचे असेल तर ती नक्कीच इतकी सुंदर नसेल, पण तू तर खूप सुंदर आहेस आणि माझ्यापेक्षा लहान दिसतेस.
माझ्या चेहऱ्यावरील गोंधळ तिला समजला. ती म्हणाली, मला लग्नाला काही हरकत नव्हती आणि मी तुला आधीही पाहिले आहे. माझ्यासाठी हे आणखी आश्चर्यकारक होते की माझे रूप पाहूनही ती माझ्याशी लग्न करण्यास तयार झाली. मुली सहसा मला नाकारत असत, कारण मी देखणा नव्हतो. माझे चारही पुढचे दात थोडे बाहेर येत होते, जे मी बोलताना किंवा हसताना स्पष्टपणे दिसत होते. माझ्या चेहऱ्यावरील हावभाव काही खास नव्हते. मी एक अतिशय सामान्य व्यक्ती होतो, पण एवढी सुंदर मुलगी माझ्याशी लग्न का करू शकते? माझ्या मनात वारंवार हे विचार येत होते. मला भीती वाटत होती की ह्या मुलीसोबत काही अपघात झाला असेल, तिला काही नुकसान झाले असेल, म्हणूनच तिच्या कुटुंबाने मला निवडले. कदाचित हेच कारण असू शकते, कारण कोणीही एवढी सुंदर बहीण सामान्य व्यक्तीला देणार नाही. पण मला दीपिकाला हा प्रश्न विचारण्यास संकोच वाटत होता. मी खुर्चीवर बसून राहिलो. मी म्हणालो, मला समजत नाहीये की तुझ्या भावांनी माझे लग्न तुझ्याशी का केले? ती म्हणाली, का? तुला यावर काही आक्षेप होता का? उत्तर देण्याऐवजी ती मला प्रश्न विचारू लागली. मी म्हणालो, मी याला कसा आक्षेप घेऊ शकतो, पण मला समजत नाहीये. ती म्हणाली, जर तुला काही आक्षेप असेल तर तू नकार द्यायला हवा होतास. हे सांगताना तिचा स्वर खूपच कठोर झाला. मग ती म्हणाली, तुला मी आवडली नाही का? हे ऐकून मला आणखीनच धक्का बसला. मला वाटलं, ही मुलगी वेडी झाली आहे का? ती मला पाहू शकत नाही का? तिला नीट दिसतही नाहीये की तिचे डोळे कमकुवत आहेत. तिला माझा कुरूपपणा अजिबात दिसत नव्हता. मी खुर्चीवरून उठलो आणि तिच्या समोर जाऊन बसलो. ती डोळे खाली करून बसून राहिली, पण मला तिच्याशी काय बोलावे हे समजत नव्हते. मी म्हणालो, तुझा भाऊ खूप प्रभावशाली आणि बुद्धिमान व्यक्ती आहे. त्याचे परिसरात चांगले नाव आहे आणि तू त्याची एकुलती एक बहीण आहेस. मग तू इतक्या साधेपणाने लग्न कसे केले आणि तेही माझ्यासोबत? ती म्हणू लागली, तू वारंवार असे का म्हणत आहेस की मी तुझ्याशी लग्न का केले? माझ्यासमोर स्वतःला इतके तुच्छ दाखवू नकोस. मला तुझ्याबद्दल खूप आदर आहे. तिच्या बोलण्याने मी आणखी गोंधळलो. मी बसून विचार करत होतो की मला तिच्याकडून सत्य कळेल, पण मी अधिक गोंधळलो, कारण तिचे शब्द माझ्या प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी मला अधिक गोंधळात टाकत होते. मी म्हणालो, पण काहीतरी कारण असेल ना? तुमचा अपघात झाला का? हे बोलल्यानंतर मी गप्प बसलो. ती म्हणाली, तू माझ्या चारित्र्यावर संशय घेत आहेस का? मी म्हणालो की मी देवाची शपथ घेतोय, पण मला समजत नाहीये. हे सर्व माझ्यासाठी खूप विचित्र आहे. तिने तिचा दुधाळ पांढरा हात माझ्या हातावर ठेवला. मला वाटले की मला एक तीव्र धक्का बसला आहे. मी माझा हात मागे घेतला आणि रागाने खोलीतून बाहेर पडलो. मी संपूर्ण रात्र खोलीत जाऊ शकलो नाही.
मी बाहेर अंगणात ठेवलेल्या जुन्या पलंगावर झोपलो. मला माहीत नाही की हे सर्व मला खूप विचित्र का वाटत होते, पण सकाळी जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मला स्वयंपाकघरात कामाचा आवाज येऊ लागला. आमचे स्वयंपाकघर लहान होते आणि अंगणाशी जोडलेले होते. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला दिसले की ती नाश्ता बनवत होती. मी लगेच उठलो आणि बसलो. पहिल्या रात्रीच्या खोलीत वधूला एकटी सोडून बाहेर आलो तेव्हा मला माझी चूक कळत होती, पण गेल्या एका आठवड्यापासून माझ्या मनात जे प्रश्न होते ते अजूनही होतेच. असो, मी उठून स्वयंपाकघरात गेलो. मी म्हणालो की तू आता इथे काय करतीयस? बघ, मी बाजारातून नाश्ता घेऊन येतो. ती म्हणाली, काही फरक पडणार नाही, मला काही दिवसांनी काम करायचं आहे. मी आता केलं तर काय फरक पडतो? तू चहा घेशील? तिने लगेच विषय बदलला. ती मुलगी आहे की नाही हे मला समजत नव्हतं. मी म्हणालो, बघून घे. तिने माझ्यासोबत नाश्ता केला. मला वाटलं की जेव्हा मुलीला काही हरकत नसेल तेव्हा मीही जास्त प्रश्नांमध्ये पडू नये. जर ती आनंदी असेल तर ठीक आहे, मीही तिला मनापासून स्वीकारलं पाहिजे. उलट मी माझ्या नशिबाबद्दल देवाचे आभार मानले पाहिजेत. मी रात्री माझ्या खोलीत झोपलो होतो आणि लग्नाच्या वेळी मी माझ्या पत्नीला माझ्या आईची सोन्याची अंगठी घालायला लावली होती, कारण ती अंगठी माझ्याकडे होती आणि ती त्यावर अतिशय खुश होती. मी विचार केला की लग्नानंतर दुसऱ्या दिवशी माझे सासरचे लोक येतील आणि त्यांच्या मुलीला काही दिवसांसाठी त्यांच्या घरी घेऊन जातील. मग मला जाऊन तिला परत आणावे लागेल. पण कोणीही आले नाही आणि माझी पत्नीही जायला तयार नव्हती. मी म्हणालो की आम्ही एकाच परिसरात राहतो, तुमचा भाऊही तुम्हाला पाहण्यासाठी अस्वस्थ होईल. मी हे बोलताच ती नजरेला स्पर्श करणे टाळू लागली. ती म्हणाली, नाही, मला जायचे नाही. मी म्हणालो, का? ते तुझे माहेरचे घर आहे आणि मी तुला तुझ्या घरी जाण्यापासून नाही रोखू शकत. ती खूप घाबरलेली दिसत होती आणि मला आश्चर्य वाटले की ती तिच्या स्वतःच्या भावाच्या घरी जाण्यास इतकी का घाबरत होती. मी म्हटले, ठीक आहे, जर तुला जायचे नसेल तर ठीक. मी हे बोलताच तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र समाधान दिसले. मी घरात एकही मोलकरीण ठेवू शकत नव्हतो. माझे इतके उत्पन्न नव्हते आणि मला आश्चर्य वाटले की ती मुलगी सर्व काम स्वतः करायची. आजपर्यंत मी तिच्या तोंडून कधीही तक्रार ऐकली नव्हती. एक महिना उलटला आणि या एका महिन्यात मी तिला अनेक वेळा सांगितले, जर तिला तिच्या माहेरी जायचे असेल तर मी तिला सोडेन, पण तिने प्रत्येक वेळी स्पष्ट नकार दिला. एकदा मी लवकर घरी आलो कारण पाऊस सुरू झाला होता आणि माझ्या दुकानात पाणी भरले होते, म्हणून मी लगेचच दुकान बंद केले आणि घरी आलो. मी पाहिले की ती देवाजवळ बसून मोठ्याने रडत होती. तिला काय झाले आहे याचे मला आश्चर्य वाटले. मी तिला असे रडताना कधीच पाहिले नव्हते. माझ्या मनात विचित्र प्रश्न येऊ लागले की काहीतरी असेल ज्याबद्दल मला माहीत नाही. मला तिची स्थिती समजू शकली नाही. तिचे रडणे संपताच मी तिथे उभा राहिलो. तिने तिचे अश्रू पुसले आणि चादर घडी घातली.
आणि मागे वळली. मला तिच्यासमोर पाहून ती थोडी घाबरली. तिने विचारले, तू लवकर आलास? मी म्हणालो, हो, बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे आणि अशा हवामानात दुकानात सामान घेण्यासाठी कोणी येत नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्यासाठी चहा बनवते. मी नाही म्हणालो. आधी मला सांग, तू का रडत होतीस? हा प्रश्न ऐकून तिच्या चेहऱ्यावर घाम फुटला. थंडीचे दिवस असले तरी ती तिच्या दुपट्ट्याने कपाळावरचा घाम पुसू लागली. ती म्हणाली, काही नाही, ठीक आहे सगळं. मग ती खोलीतून बाहेर पडली. तिने माझ्यासाठी चहा बनवला. ती खरोखर चांगले जेवण बनवायची. पण मी आत अधिकाधिक गोंधळत होतो. रात्री मी झोपत असताना कोणीतरी माझ्या घराचा दरवाजा जोरात ठोठावला. आम्ही दोघेही उठून बसलो. मी तिला म्हणालो, तू इथेच थांब, मी बघतो कोण आहे. मी बाहेर गेलो तेव्हा तिथे दोन तरुण उभे होते. ते म्हणाले, राजेश भाऊ, तुमच्या दुकानाला आग लागली आहे. हे ऐकून माझे भान हरपले. मी अनवाणी पळत सुटलो. कसे आणि केव्हा माहीत नाही, पण माझे दुकान खरोखर जळत होते. माझे खूप मोठे नुकसान झाले होते. माझे एक छोटे दुकान, पण ते पूर्णपणे राखेत गेले होते. मी डोके धरून रडू लागलो. माझ्यासोबत असे काही घडू शकते याची मी कल्पनासुद्धा केली नव्हती. दुकानात सुमारे 3 लाख रुपयांचे सामान होते. सगळं जळून खाक झालं. दुकानात ठेवण्यासाठी काहीच उरलं नव्हतं आणि माझ्याकडे पैसेही नव्हते. मी त्या लोकांपैकी एक होतो जे रोज कमवत आणि रोज जेवत. दीपिकालाही माझ्यामुळे खूप वाईट वाटलं. मी खाटेवर डोके धरून बसलो होतो, पण तिने माझा हात धरला आणि म्हणाली, राजेश, तू का अस्वस्थ होत आहेस? सगळं ठीक होईल. मी म्हणालो, हे कसं बरं होईल? दुकानातील सामान जळून खाक झालं. घरचा कसा तरी उदरनिर्वाह चालला होता. आता तेही संपलं. तिने तिच्या हातातून अंगठी काढून मला दिली. मी म्हणालो, तू काय करतेस? ती म्हणाली, ठीक आहे, तू ते विकून दुकानासाठी काही सामान खरेदी करू शकतोस. मला लाजवू नकोस. मी तुला काय दिलं आहे? असं मी म्हणालो. माझ्या आईची अंगठी सोडून माझ्याकडे काहीही नव्हतं. जर तू मला तेही विकायला सांगशील तर ते माझ्यासाठी बुडण्यासारखे होईल. तू हे ठेव. मी तिला अंगठी परत दिली. मी विचार करत होतो. मी शहरात जाऊन ज्या ठिकाणाहून सामान आणत असे त्यांना विनंती करेन की त्यांनी मला काही सामान उधारीवर द्यावे. मी हळूहळू परतफेड करीन, जेणेकरून दुकान चालू होईल. पण ती म्हणाली, ही अंगठी विकून टाक. जर तुला काळजी वाटत असेल तर मी या सोन्या चांदीचे काय करू? मला माहीत नाही की ती कशी मुलगी होती. पहिली गोष्ट म्हणजे ती सुंदर, तरुण होती आणि त्यासोबतच ती एका चांगल्या कुटुंबातून आली होती. त्याचबरोबर आजच्या काळातही तिच्याकडे खूप धीर होता. ही गोष्ट माझ्यासाठी एक समस्या बनली. मला तिच्या हेतूंवर शंका नव्हती.
मी ती अंगठी घेतली, शहरात जाऊन ती विकली. मला माहीत नव्हते की आईने 1.5 तोळ्याची अंगठी इतक्या काळजीपूर्वक ठेवली आहे. मला त्या अंगठीसाठी 1 लाख रुपये मिळाले. मी त्यातून वस्तू खरेदी केल्या आणि माझ्या दुकानात ठेवल्या. पण तरीही आणखी काही पैसे हवे होते. घर कसे तरी चालत होते, पण माझ्यावर काही कर्ज होते. मी खूप विनंती केली की मी कर्ज फेडेन, पण ते लोक ऐकायला तयार नव्हते. ते माझ्या घराच्या दाराशी आले आणि मला शिवीगाळ केली. वाईट बोलून ते निघून गेले. मी आत आलो तेव्हा दीपिका रडत होती. ती म्हणाली की जर माझ्याकडे आणखी काही असेल तर मी तेही तुझ्यासाठी विकेन. मी म्हणालो की तू का अस्वस्थ होत आहेस, मी सगळं सांभाळेन. मग मी विचार केला की तिला दररोज या वेदनेत पाहून मी तिला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडावे, कारण ती माझ्यामुळे खूप अस्वस्थ होत होती. ती नेहमीच रडायची. मी तिला न विचारताच म्हणालो, तयार हो. तिने विचारले, का, कुठे जायचे आहे? मी म्हणालो की मला कोणाला तरी भेटायचे आहे. मी तिला शांतपणे तिच्या घराजवळ सोडण्यासाठी घेऊन गेलो. ती दाराशी पोचताच तिने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले, पण तोपर्यंत मी दार वाजवले होते. समीरने दार उघडले, पण दीपिकाला पाहताच त्याने माझ्याकडे पाहिले आणि बाजूला सरकला. तो म्हणाला, आत या, तुम्ही लोक बाहेर का उभे आहात? आम्ही दोघे आत गेलो. माझ्यासमोर फक्त साध्या पाण्याचा ग्लास ठेवला होता आणि दीपिका हे पाहून सर्वांकडे बघत होती. मी फक्त साधे पाणी प्यायलो आणि म्हणालो, खरं तर मला वाटले की लग्नाला 3 महिने झाले आहेत, तुम्ही दुःखी असाल, म्हणूनच मी तिला इथे सोडायला आलो. मी फक्त 15 मिनिटं थांबलो आणि कोणीही मला चहा विचारला नाही. मला गोड पदार्थही दाखवले गेले नाहीत. मी माझ्या घरी परतलो, पण रात्री झोपताच दीपिकाचा रडणारा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. मला माहीत नाही का, काहीही असो, मी स्वतःला झटकून झोपी गेलो, पण मला स्वप्न पडले की ती रडत आहे आणि म्हणत आहे, राजेश मला वाचवा, हे लोक मला मारतील. मी अचानक उठून बसलो. माझे हृदय खूप वेगाने धडकू लागले. मी लगेच उठलो, चप्पल घातली, माझ्या उबदार शॉलने स्वतःला झाकलं आणि तिच्या घरी पोचलो. पण मला आश्चर्य वाटले, कारण ते कुलूप बंद होते. आजपर्यंत असे कधीही घडले नव्हते की त्यांच्या घराला कुलूप असेल. जरी 1-2 भाऊ घरी नसले तर बाकीचे नक्कीच तिथे असायचे. त्यांच्या बायका आणि मुले पण आज सर्वजण बेपत्ता होते. मला वाटले की ते कुठे गेले आहेत आणि दीपिकानेही मला काहीही सांगितले नाही. तिच्याकडे फोन होता, ती फोन करून मला सांगू शकली असती की आपण कुठेतरी जात आहोत. मी मागे वळून पाहताच मला आतून रडण्याचे आवाज ऐकू आले. मी मरून गेलो. मी उंच भिंतीवरून डोकावण्याचा प्रयत्न केला, पण मला काहीच दिसत नव्हते. मला वाटले की मी आत पाहावे. दाराजवळ भिंतीला जोडलेला लाकडाचा तुकडा होता. तो बराच उंच होता, पण मी त्या लाकडी काठीच्या सहाय्याने वर चढलो आणि भिंत तोडून खाली उडी मारताच समोरचे दृश्य पाहून मला धक्का बसला. घराचे अंगण खूप मोठे होते आणि त्याच्या बाजूला काही रिकामी जागा, जिथे माती साचलेली होती. तिथे एक खड्डा खोदला जात होता आणि दीपिकाचे तोंड आणि हात तिच्या पाठीमागे बांधलेले होते.
ती माझ्याकडे पाहत होती. तिच्या भावांनी तिला पकडले होते आणि तिला त्या खड्ड्यात टाकण्याची तयारी होती. हे पाहून मला धक्का बसला. मग काहीही विचार न करता मी समीर आणि त्याच्या भावांना मारायला सुरुवात केली. मी म्हणालो की मागे जा, तुम्ही लोक काय करत आहात? ते म्हणू लागले की आम्ही तुम्हाला तिच्यासोबत मारू, येथून निघून जा. मी म्हणालो की तुम्हाला लाज वाटत नाही का? मला माहीत नाही का? जेव्हा मी अचानक तिथे पोचलो तेव्हा माझ्या पत्नीसोबत होणारी अशी क्रूरता आणि अतिरेक पाहून माझे मन खूप अस्वस्थ झाले. मी म्हणालो की माझ्या पत्नीला सोडा, नाहीतर मी आवाज करेन. कदाचित माझ्या धमकीने ते थोडे घाबरले असतील. दीपिकाला सोडून जाताच ती माझ्याकडे धावत आली. ती खूप घाबरली होती. मी विचारले, तुम्ही लोक हे सर्व का करत आहात? ते म्हणू लागले, ही दुर्दैवी महिला आमच्या मालमत्तेत वाटा मागत आहे. आम्ही तिला आधीच सांगितले आहे की मुलींना कोणताही वाटा नाही. आमच्या जागी मुलींना कधीही वारसा हक्क वाटला जात नाही. पण ती म्हणत होती की ती न्यायालयात जाईन आणि तिचा वाटा नक्कीच घेईन. आम्ही तिचे लग्न तुमच्यासारख्या व्यक्तीशी केले, फक्त तिला वाटा न देण्यासाठी. आम्हाला माहीत होते की जर तिचा नवरा शिक्षित असेल तर तो तिच्यासोबत उभा राहील आणि आमच्याकडून मालमत्ता मागेल. तो न्यायालयात जाईल. पण आम्हाला माहीत होते की तू कमकुवत आहेस, तू कमी शिक्षित आहेस, म्हणूनच तू आमच्यासमोर कधीच उभे राहू शकणार नाही, तू कधीच वाटा मागणार नाहीस. हे ऐकून मला खूप वाईट वाटले. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, दार उघड, मला बाहेर जावे लागेल. तिच्या एका भावाने भिंतीवरून उडी मारली आणि कुलूप उघडले. मी दीपिकाला घरी परत आणले. ती खूप रडत होती. मी तिच्या तोंडावरची पट्टी काढली. घरी पोहोचल्यानंतर मी तिचे हातही मोकळे केले. मी तिला विचारले, तू तुझा वाटा का मागत आहेस? तू खूप नाराज आहेस का? ती म्हणाली, हो, मी खूप नाराज आहे आणि मी फक्त माझे हक्क मागत आहे. माझे भाऊ जगाला दाखवायचे की ते माझ्यावर खूप प्रेम करतात, ते माझी खूप काळजी घेतात, पण प्रत्यक्षात त्यांना फक्त मालमत्ता आवडते. मी म्हणालो, त्यांनी तुला चांगले वागवले नाही? त्यांनी तुझे लग्न माझ्यासारख्या व्यक्तीशी लावले. ती म्हणत होती, पूर्वी मीही असेच विचार करत असे, पण आता मी स्वतःला भाग्यवान समजते, कारण तू खूप चांगला माणूस आहेस. तुझे मन खूप उदात्त आहे. पण मी माझ्या भावांना माझे हक्क हिरावून घेऊ देणार नाही. मी माझ्या हक्कासाठी लढेन. मी त्यांच्या विरुद्ध खटला दाखल करेन आणि माझा वाटा मिळवेन. मी म्हणालो, पण मला काहीही नको. मी कठोर परिश्रम करत आहे. देव मला फळ देवो. आणि देव नेहमीच धीर धरणाऱ्यांना मदत करतो आणि तेच घडले. काही दिवसातच माझे दुकान खूप चांगले चालू लागले आणि मी कर्जही फेडले. आता आमच्या घरात अनेक सुविधा होत्या आणि जीवन आरामदायी झाले होते. दुसरीकडे तिच्या भावांच्या करोडो रुपयांचे नुकसान झाले.
जहाजाला आग लागल्याने इतर देशांमधून आलेले त्यांचे कापड जळाले. सगळे वेडे झाले होते. सर्वत्र रडगाणे सुरू होते. त्यांना त्यांच्या बहिणीचा वाटा खाल्ल्याबद्दल शिक्षा होत होती. भाऊ जोपर्यंत त्यांच्या बहिणींचे हक्क हिरावून घेत राहतात तोपर्यंत ते कधीही समृद्ध होऊ शकत नाहीत. बहिणींचे आशीर्वाद भावांना यशस्वी करू शकतात आणि त्यांचे शाप देखील त्यांना उद्ध्वस्त करू शकतात. म्हणून मी तुम्हाला विनंती करते, बहिणींचे हक्क कधीही हिरावून घेऊ नका, तर त्यांना त्यांचे पूर्ण हक्क द्या. मित्रांनो, आजच्या कथेबद्दल तुमचे मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.